महाड चवदारतळे ते भीमा कोरेगाव या भव्य धम्म पदयात्रेचे माणगावमध्ये हर्षोल्लासात स्वागत. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. पूज्य भदंत ज्ञानज्योती महाथेरो, ताडोबा अभयारण्य, चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतीभूमी महाड चवदारतळे ते शौर्यभूमी भीमा कोरेगाव अशी भव्य धम्म पदयात्रा तथा सामाजिक क्रांती अभियानाचे 17 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025 अशी 15 दिवसीय भव्य धम्म पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी या भव्य धम्म पदयात्रेचे माणगाव शहरामध्ये आगमन होताच बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव या सामाजिक धार्मिक संस्थेद्वारे मोठ्या हर्षोल्लासात व मंगलमैत्रीत स्वागत करण्यात आले. पूज्य भदंत ज्ञानज्योती महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली भिक्खू दिव्यनाग, भिक्खू विनयपाल, भिक्खू संगज्योती, भिक्खू नागज्योती, भिक्खू प्रज्ञारत्न या धम्मगुरू समवेत 21 भंतेजींनी सदर रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, माणगाव येथे पूज्य भदंत ज्ञानज्योती महाथेरो यांच्या मंगलवाणीतून पांचांग प्रमाण करून बुद्धवंदना, त्रिशरण, धम्मवंदना घेण्यात आली. यानंतर त्यांनी मंगलमैत्रीत कल्याणकारी उपस्थित उपासकांना धम्मदेसना दिली. आंबेडकर अनुयायी प्रज्ञावान असला पाहिजे. आर्य सत्याचा साक्षात करून दुःख मुक्त करता येते. संबोधित ज्ञानाच्या आधारावर ज्ञान प्राप्त करून तथागत बुद्ध झाले. धम्म म्हणजे नीती जीवन जगण्याचा उत्तम मार्ग. आपण आपल्या स्वभावाचे गुलाम आहोत. शरीराचे केंद्रबिंदू मन आहे. अविचार झुगारून मनावर विजय मिळावा. सर्व भाषेची जननी धम्म पाली भाषा आहे. बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. बुद्धाचा सद्ध धम्म जगी सर्वश्रेष्ठ आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयावर पूज्य भदंत ज्ञानज्योती यांनी मंगलवाणीतून कल्याणकारी प्रबोधन केले. यावेळी बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका शाखा अध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष नामदेवराव, सरचिटणीस RD Salvi, उपचिटणीस रणजित मोहिते, माजी तालुका अध्यक्ष उत्तम तांबे, माजी नगरसेविका माधुरी मोरे, महेंद्र गायकवाड, पराग जाधव, अरविंद मोरे, निलेश साळवी, विवेक जाधव, संदेश साळवी, पांडुरंग मोरे, कृष्णाराव दयाराम साळवी, संदेश जाधव, प्रकाश मोरे, विलास मोरे, रुपेश जाधव या मान्यवरांसह उपासिका व उपासक बहुसंख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.